Audio Jungle.
कोण म्हणता देणार नाही?
नमस्कार, आपण पाहता ठाणे राज्य विद्युत मंडळाच्या
अरे कोण म्हणता देणार नाही? अरे गली गली में शोर है.
महावितरणच्या खाजगीकरणाविरोधात आज ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने वागळे इस्टेट रोड नंबर सोळा येथील महावितरण कंपनीच्या मुख्य कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी सरकारविरोधात आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केली.
या देशामधील या देशामधील जनतेची गळचेपी सुरू आहे, विविध प्रकारच्या घटकांची गळचेपी सुरू आहे. मग तुम्ही बघाल शेतकरी बेहाल आहेत, पत्रकारांची गळचेपी सुरू आहे आणि आता नवीन प्रयोग म्हणून यांनी एम एस सी बीचं खाजगीकरण आणलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही बघाल त्यांचे आमदार कॅन्टीनमध्ये, एम एल ए कॅन्टीनमध्ये कॅन्टीनवाल्याला मारतात, टॉवेल आणि चड्डी गँग याच्यावरती फिरतात. त्याच सरकारने हे खाजगीकरण आणलेलं आहे. एम एस सी बीचे एक लाख कर्मचारी यामुळे बेघर होणार आहेत, बेरोजगार होणार आहेत. तसंच ठाणेकर जनतेला अडाणीची मीटर आणि अडाणीचा कारभार हातात घ्यावा लागणार आहे. अडाणी हा एम एस सी बीचा कारभार हातात घेणार आहे. पुढे जाऊन फक्त ठाणेकर जनतेवरतीच नव्हे तर या महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी वर्गावरती सुद्धा अन्याय होणार आहे. अडाणी हवाच्या सव्वा बिलं देणार आहे. ह्या महारा महाराष्ट्राचं गुजरातीकरण करायला हे सरकार निघालेलं आहे. ठाणे आणि मुंबई महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडायचा यांचा हा कुटील डाव आहे. ही दोन जी माकडं आहेत, गुजराती माकडं, अमित शहा आणि मोदी यांनी हा संपूर्ण देश या इतर दोन गुजराती माकडांना विकायला काढलेला आहे, ज्यांचं नाव अंबानी आणि अडाणी आहे. आणि आमची तीन माकडं महाराष्ट्रातली सरकार जे चालवत आहेत ती यांच्या मागे फरफटत चालली आहे. याचा निषेध म्हणून आणि एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांना एक पाठिंबा म्हणून एम एस सी बीच्या खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही ठाणे काँग्रेस आंदोलन करतोय. चले जाओ आणि go back Simon, go go back Adani याची घोषणा आम्ही दिलेली आहे. हे आंदोलन आम्ही घेऊन संपूर्ण ठाणेभर जाणार आहोत आणि संपूर्ण ठाण्या ठाणे शहरामध्ये एम एस सी बीच्या विरोधात, आपलं खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही सह्यांची मोहीम राबवणार आहोत.
प्रत्येक गोष्टीचं कशा पद्धतीने खाजगीकरण चाललेलं आहे. पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, सर्व गोष्टी या अदानीला विकल्या जात आहेत. महावितरण ही सरकारी कंपनी आहे, त्यामुळे ती लोकांच्या नियंत्रणाखाली आहे. जेव्हा परंतु ज्यावेळी याचं खाजगीकरण होईल की लोकांचा अधिकार त्या ठिकाणी राहणार नाही. आणि आधीचा अनुभव बघता ज्याप्रमाणे मुंब्र्यामध्ये असेल, भिवंडीमध्ये असेल, ज्या पद्धतीने खाजगीकरण झालंय, टोरंटच्या माध्यमातून झालं असेल, अदानीच्या माध्यमातून झालेलं आहे, अक्षरशः लोकांच्या दरवाजामध्ये त्या ठिकाणी बाउन्सर्स उभे केले जात आहेत आणि भरमसाठ दर हे विजेचे या ठिकाणी वाढलेले आहेत आणि तशी वेळ या ठिकाणी येऊ नये. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रीपेड मीटर की त्या वीज मंडळाच्या याच्यामध्येच कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की कुठलं मीटर बसवायचे, बसवून घेण्याचा अधिकार हा नागरिकांचा आहे, परंतु त्यांना नागरिकांना तशा प्रकारचा अधिकार न देता डायरेक्ट जाऊन त्यांचे मीटर त्या ठिकाणी बदलले जात आहेत. त्यामुळे जे एम एस सी बीच्या खाजगीकरणाच्या विरोधात आणि जे मीटर या ठिकाणी प्रीपेड मीटर त्या ठिकाणी लावले जातात त्याच्या विरोधात काँग्रेसने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
Bureau report, Thane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.